नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये संपादक सचिन बाबर आपलं स्वागत करतो. मंगळवेढा येथे तालुका युवा आघाडीच्या मुलाखती जिल्हा अध्यक्ष माननीय दीपक सागर पाराध्ये यांच्या उपस्थित संपन्न. आज वंचित बहुजन युवा आघाडी सोलापूर जिल्हा कमिटीच्या वतीने जिल्हा परिषद बांधकाम विश्रामगृह मंगळवेढा येथे युवा तालुका व शहर कार्यकारिणी बांधणी व निवड संदर्भामध्ये वंचित बहुजन युवा आघाडीची तालुका व शहर मुलाखतीची बैठक युवा जिल्हा अध्यक्ष सन्माननीय दीपक सागर पारादे, युवा जिल्हा सचिव सोमनाथ ढावरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाल्या. यावेळी लिंगायत समाजाचे युवा कार्यकर्ते गणेश जांभळे आणि रामोशी समाजाचे मोहन बोडरे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचा सत्कार युवा जिल्हाध्यक्ष दीपक सागर उर्फ पंकज पाराधे व तालुकाध्यक्ष अशोक माने व सोमनाथ ढावरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच तालुका प्रसिद्धी प्रमुख अंकुश शेवडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष वैभव भंडारे, तालुका अध्यक्ष अशोक माने, मंगळवेढा शहर अध्यक्ष अजय गाडे, तालुका उपाध्यक्ष बाळू वाघमारे, लखन कांबळे, अंकुश शेवडे, खंडू घोडके, दत्ता लांडगे, सुरेश शिंदे, तुषार आठवले, संदेश शिंदे, सुशील शिंदे, सुदर्शन शिंदे, अभिषेक शिंदे, बबलू कांबळे, अजय वाघमारे, बिरोबा कोळी, सिद्धांत कौतोडे, राहुल शिवशरण, दीपक शेंबडे, सचिन शेंबडे, समाधान शेंबडे, प्रताप शिवशरण यांच्यासह युवा आजी माजी तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, समर्थक या मुलाखतीच्या दरम्यान मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन माढा तालुका प्रतिनिधी सुधीर विरकरसह संपादक सचिन बाबर, मंगळवेढा.